राष्ट्रीय पालखी मार्ग नऊशे पासष्ट पुणे सासवड रोड सत्यमपुरम ते मंतरवाडी उरुळी देवाची येथील रोडला पावसामुळे मोठमोठे खड्डे पडले असून रोडच्या कडेच्या साईड पट्ट्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात खड्डे पडले आहेत. त्यामुळे सतत वाहतूक कोंडी होत असून खड्ड्यामध्ये पावसाचे पाणी साठल्याने रोडचा अंदाज येत असल्याने खूप मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. भेकराई नगर येथील ओढ्यावरील संरक्षण कठडे देखील पडले असून मोठी जीवितहानी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याआधी सुद्धा या ठिकाणी मोठे अपघात झाले आहेत. पालखी सोहळा दरम्यान राष्ट्रीय पालखी महामार्ग दुरुस्ती विभागाला हे काम बऱ्याच वेळा दाखवून देण्यात आले तरी सुद्धा या ठिकाणी कायम स्वरूपाची दुरुस्ती झाली नाही. तात्पुरत्या स्वरूपात पुलाच्या कडेला बांबू व पत्रे लावून काम केले जाते, तरी तातडीने रोडचे खड्डे बुजवून ओढ्यावरील संरक्षण कठड्याचे बांधकाम पूर्ण करावे ही संतप्त ग्रामस्थांची मागणी असून लवकर काम न झाल्यास आंदोलन करण्यात येईल असे देखील स्थानिक ग्रामस्थ व सामाजिक कार्यकर्ते रमेश अप्पा निवंगुणे, नानासाहेब सूर्यवंशी, सोमनाथ यादव, सतीश जगताप, बाळासाहेब लोळे, पंढरीनाथ निवंगुणे, राजाभाऊ सूर्यवंशी, उमेश पवार, सुहास खुटवड, सूर्यकांत गिरी गोसावी, प्रदीप खुटवड, विशाल कामठे, प्रकाश शेवाळे, संतोष सरोदे, गणेश हरपळे, सुनील पवार, नवनाथ पवार यांनी सांगितले. Bureau report, star Maharashtra news, Pune.